आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. विधानसभा निवडणूक अर्थात लोकशाहीच्या उत्सवात नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळे मतदानाच्या टक्क्यात वाढ झाली. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नागरिकांनी विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी जिल्ह्यातील सहाही विधानसभा मतदारसंघात मतदान उत्साहात आणि शांततेत पार पडलं. जिल्ह्यात सरासरी सत्तर टक्के मतदान झालं. हे वाढीव मतदान म्हणजे प्रशासनानं मतदानाप्रती केलेल्या जनजागृतीची फलश्रुती म्हणता येईल. चंद्रपूर जिल्ह्यातील सहा विधानसभेचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निवडणुकीत भाजप महायुतीनं जोरदार मुसंडी मारत पाच जागांवर विजय मिळवला, तर काँग्रेसला ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रातील एक जागा राखण्यात यश आलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाला बल्लारपूर आणि चिमूर अशा दोन जागेवर विजय मिळाला होता, तर राजुरा, वरोरा आणि ब्रह्मपुरी अशा तीन जागेवर काँग्रेसला विजय मिळाला होता, तर चंद्रपूर इथं अपक्ष उमेदवारानं बाजी मारली होती. मागील निवडणुकीच्या तुलनेत भाजप महायुतीला यंदा घवघवीत यश मिळालं. चंद्रपूर जिल्ह्यात अनेक भागात अवेळी पडलेला पाऊस आणि तापमानातील वाढ हे वातावरण लष्करी अळीस पोषक ठरलंय. लष्करी अळीनं धान पीक पोखरलं असून यामध्ये तब्बल सदतीस हजार नऊशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्र प्रभावित झालंय. छत्तीस हजार चारशे आठ शेतकऱ्यांना याचा फटका बसला असून कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांनी केलेल्या पाहणीत मोठ्या प्रमाणात धानाचं नुकसान झाल्याचं समोर आलंय. हाती आलेला घास या लष्करी अळीनं हिरावल्यानं धान उत्पादक शेतकरी काहीसा संकटात सापडल्यानं त्यांना शासनाकडून मदतीची अपेक्षा आहे. तर कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्राच्या संशोधकांनी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेती पिकांची पाहणी केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात धान पिकांवर मोठ्या प्रमाणात लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं काढणीच्या वेळी पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अनुषंगानं पुढे सर्वेक्षण करण्यासाठी तसंच शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याच्या दृष्टीनं सुधीर मुनगंटीवार यांनी मंत्रालयात बैठकीत कृषी विभाग प्रधान सचिव जयश्री भोज आणि मदत आणि पुनर्वसन विभागाचे सहसचिव कैलास गायकवाड यांना निर्देश दिले. याबाबत तात्काळ कारवाई करावी असं ते म्हणाले. तसंच धान उत्पादक शेतकऱ्यांना तातडीची नुकसान भरपाई देण्याचे आदेशही मुनगंटीवार यांनी दिले आहे. आपल्या देशात बालविवाह कायद्यानं गुन्हा आहे. भविष्यात आपल्या जिल्ह्यात एकही बालविवाह होणार नाही असा संकल्प करणं गरजेचं आहे. यात नवीन पिढीचं आणि विद्यार्थ्यांचं योगदान आवश्यक आहे. नवीन पिढीच ही परिस्थिती बदलू शकते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून आपला जिल्हा शंभर टक्के बालविवाह मुक्त करू असा विश्वास चंद्रपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांनी व्यक्त केला. ते चंद्रपूर इथल्या भावनाजीभाई चव्हाण हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय इथं आयोजित बालविवाह मुक्त भारत अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते.
दिवसागणिक वाढतं वीज देयक आणि वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा यामुळे पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेण्याकडे ग्राहकांचा कल वाढतो आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली सर्कलमध्ये एक हजार आठशे एकसष्ट ग्राहकांकडे सौर वीज निर्मिती संच कार्यान्वित करण्यात आला असून या सौर वीज निर्मिती क्षमता सात मेगावॅट पर्यंत वाढली आहे. या सौर विजेपासून एक हजार आठशे एकाहत्तर घरं प्रकाशमय झाली आहे. त्यामुळे ग्राहकांचं वीज देयक कमी झालं असून अनियमित वीज पुरवठ्यापासून या ग्राहकांचं संरक्षण होणार आहे. ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरी भागातील ग्राहकांकडून सौर वीज निर्मिती संच लावण्यासाठी मोठी मागणी केली जाते आहे. ग्राहकांनी पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन महावितरण कंपनीनं केलं आहे. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय मुंबई यांच्या निर्देशानुसार तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर इथं विशेष लोक अदालत आयोजित करण्यात आली. या लोक अदालतीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील पक्षकारांची प्रलंबित प्रकरणं तडजोडीद्वारे निकाली काढण्यासाठी ठेवण्यात आली होती. त्यापैकी पाच प्रकरणं तडजोडीद्वारे यशस्वीरित्या निकाली काढण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सुमित जोशी यांनी दिली आहे. जागतिक एड्स दिनाचं औचित्य साधून मार्ग हक्काचा सन्मानाचा या घोषवाक्यावर आधारित चंद्रपूर जिल्हाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक एड्स दिनानिमित्त विविध सामाजिक संस्था, महाविद्यालय यांच्या सहकार्यानं जनजागृती रॅली काढण्यात आली. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.